व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं छायाचित्र असलेल्या रुपे कार्डचं अनावरण केलं आहे? तर महाराष्ट्र. लक्षात ठेवायचं बघा, महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे बघा, I C C championship दोन हजार I C C championship दोन हजार चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसचं विजेतेपद कोणत्या देशाने पटकवलं? तर भारताने चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. कोणी? आपल्या भारत देशाने. लक्षात ठेवा, आयोजक होतं बघा, आयोजक कोण असतं? आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद. प्रकार काय आहे बघा, एकदिवसीय आंतरराष्ट्रीय. तर बघा, ही दर चार वर्षांनी चॅम्पियन्स ट्रॉफी असते बघा. विजेता संघ या ठिकाणी भारत राहिलेला आहे. उपविजेता बघा न्यूझीलंड हा राहिलेला बघा, न्यूझीलंड. एकूण यामध्ये आठ संघ आहेत. किती? आठ संघ होते. एकूणमध्ये पंधरा या ठिकाणी सामने झालेले आहेत. दोन हजार पंचवीसचं आयोजन पाकिस्तानमध्ये होतं आणि भारताचे सगळे सामने बघा दुबईमध्ये पार पडले. कुठं? दुबईमध्ये. प्रथम आयोजन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला बांगलादेशमध्ये करण्यात आलं होतं. प्रथम विजेता बघा दक्षिण आफ्रिका हा देश. पुढील आयोजन बघा दोन हजार एकोणतीसचं आपल्या भारतामध्येच असणार आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, man of the match Rohit Sharma, man of the series कोण राहिलं तर Rachin Ravindra. I C C championship दोन हजार पंचवीसचा उपविजेता देश कोणता? उपविजेता देश कोणता आहे? तर न्यूझीलंड हा या ठिकाणी उपविजेता देश राहिलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, I C C championship दोन हजार पंचवीस या स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये मॅन ऑफ the मॅचचा जो काय पुरस्कार आहे हा कोणाला देण्यात आला आहे? तर रोहित शर्माला या ठिकाणी मॅन ऑफ the match हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. I C C championship जी काही ट्रॉफी होती यामध्ये मालिका वीराचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर रचिन रवींद्र हा न्यूझीलंडचा खेळाडू आहे, Rachin Ravindra. I C C champions ट्रॉफीमध्ये सर्वाधिक तीन वेळा ही जी काही ट्रॉफी जिंकणारा देश कोणता आहे? तर भारत हा या ठिकाणी देश आहे. लक्षात ठेवायचे भारत. नेक्स्ट बघा, विराट कोहली हा पाचशे पन्नास आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा कितवा भारतीय क्रिकेटपटू ठरला आहे? तर या ठिकाणी बघा दुसरा भारतीय क्रिकेटपटू ठरलेला आहे. कितवा? दुसरा. आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकवलं? तर आपल्या भारताने हे पटकवलं आहे. लक्षात ठेवायचं आहे भारत. आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ही इराण या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. कुठे? इराण या ठिकाणी. कोणत्या राज्यामधील माधव राष्ट्रीय उद्यानाला व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यास केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने मंजुरी दिली आहे? तर मध्य प्रदेश. लक्षात ठेवायचं आपल्याला मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्यामधील माधव राष्ट्रीय उद्यान हे देशामधील कितवा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे? ते बघा अठ्ठावन्नवा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे. कितवा? अठ्ठावन्नवे. वर्धा येथील महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर कुमुद शर्मा. लक्षात ठेवायचं बघा, कुमुद शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट बघा, साहित्य अकादमीचा सन दोन हजार चोवीसचा मराठीसाठी अनुवाद पुरस्कार हा कोणाला जाहीर झाला आहे? तर सुदर्शन आठवले. लक्षात ठेवा, साहित्य अकादमीचा दोन हजार चोवीसचा मराठी अनुवाद म्हणजे ट्रान्सलेटरचा जो काय पुरस्कार आहे हा सुदर्शन आठवले यांना देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न काय बघा, जागतिक नव नवोन्मेष निर्देशांकामध्ये एकशे तेहतीस देशामध्ये भारताने कितवं स्थान पटकवलं आहे? तर एकोणचाळीसवं या ठिकाणी स्थान पटकवलेलं आहे. लक्षात ठेवायचं बघा, एकोणचाळीसावे स्थान पटकवण्यात आलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा बघा. लाईक केलं कळतं माझी मेहनत शंभर टक्के काम करते. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ कमीत कमी आपल्या पाच मित्रांना तरी शेअर करायचा आहे बघा. पी डी एफसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या व्हॉट्सअपची लिंक आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आणि टेलिग्रामची लिंकसुद्धा दिलेली, ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जॉईन करून घ्या. लगेच याची पी डी एफ मी त्या ठिकाणी टाकणार आहे. एकोणीसवे विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन कोणत्या ठिकाणी केलं आहे? तर एकोणीसाव्या विद्रोही साहित्य संमेलनाचं आयोजन छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी करण्यात आले बघा. लक्षात ठेवायचं आहे छत्रपती संभाजीनगर. लक्षात ठेवा, ठिकाण कोणतं आहे? छत्रपती संभाजीनगर. आयोजन बघा एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान हे आयोजित केलं जाणार आहे बघा. अध्यक्ष कोण आहेत बघा? डॉक्टर अशोक राणा. अशोक राणा कोण आहे? तर बघा मराठी लोकसंस्कृतीचे अभ्यासक, इतिहास संशोधक आणि भाषातज्ञ डॉक्टर आहेत बघा. लक्षात ठेवायचं कोण? अशोक राणा. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, सगळ्यांनी या ठिकाणी वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे. अठराव्या विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? अध्यक्ष कोण आहेत बघा? वासुदेव मुलाटे. आणि एकोणीसावे कोण आहेत बघा? आपल्याला माहिती आहेत अशोक राणा. कोण आहेत पहा? अशोक राणा. लक्षात आलं. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग यांच्या पुढाकाराने राज्यामध्ये कोठे पहिल्या मधुबन हनी पार्कचे उद्घाटन होणार आहे? तर हे महाबळेश्वर या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. अमेरिकन डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया किती नीचांकी पातळीवर आला आहे? तर सत्याऐंशी पॉईंट सतरा. लक्षात ठेवा, सत्याऐंशी पॉईंट सतरा. कोणत्या भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिकेला ग्रॅमी पुरस्कार मिळाला? तर चंद्रिका टंडन. लक्षात ठेवा, चंद्रिका टंडन. भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिका चंद्रिका टंडन यांना कोणत्या अल्बमसाठी ग्रॅमी पुरस्कार मिळाला आहे? तर त्रिवेणी. कोणतं आहे बघा ते? त्रिवेणी. पुढचा प्रश्न आहे बघा, फोर्ब्सने दोन हजार पंचवीसमधील जगामधील दहा सर्वात शक्तिशाली देशांची क्रमवारी जाहीर केली असून यामध्ये कोणता देश हा प्रथम क्रमांकावरती आहे? अमेरिका हा या ठिकाणी प्रथम क्रमांकावरती पहा. कोणी? अमेरिका.
फोर्ब्सने दोन हजार पंचवीसमधील जगातील सर्वात शक्तिशाली देशांची क्रमवारी जाहीर केली, तर यामध्ये भारत देश हा कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत आपला बाराव्या क्रमांकावर आहे, अमेरिका पहिल्या क्रमांकावर आहे. अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सान्वी देशवाल, लक्षात ठेवा, सान्वी देशवाल हिने कोणतं पदक जिंकलं? तर सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ पाहून एक मार्कामध्ये तुमची वाढ झाली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. पी डी एफसाठी बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपला व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच जॉईन करा. कोणत्या राज्याने सरकारी कार्यालयांमध्ये मराठी भाषेमधून बोलण्याचं अनिवार्य केलं आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने बघा प्रत्येक सरकारी कार्यामध्ये मराठी बोलायची. द मा महात्मास मॅनिफेस्टो या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर कोण आहेत बघा, राजेश तलवार हे आहेत. लक्षात ठेवायचं, राजेश तलवार. टाटा स्टील मास्टर्स दोन हजार पंचवीस स्पर्धेचा विजेता कोण ठरला आहे? तर आर प्रज्ञानंद. लक्षात ठेवायचं आहे, आर प्रज्ञानंद हा ठरलेला आहे बघा. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक जलद शतक करणारा दुसरा खेळाडू कोण ठरला आहे? तर अभिषेक शर्मा. लक्षात ठेवा, दुसरा खेळाडू कोण ठरलेला आहे? अभिषेक शर्मा हा ठरलेला आहे बघा. सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे भारतातील दुसरं राज्य कोणतं बनलं आहे? तर कर्नाटक. लक्षात ठेवा, सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारं दुसरं राज्य कोणतं आहे? कर्नाटक राज्य बघा. अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये कोणत्या राज्याच्या पुरुष खो खो संघाने सुवर्ण पदक पटकावलं? तर महाराष्ट्र. लक्षात ठेवा, महाराष्ट्र. नेक्स्ट बघा, न्यूझीलंडमधील काय प्रश्न आहे? न्यूझीलंडमधील कोणत्या पर्वताला व्यक्ती म्हणून कायदेशीररित्या घोषित करण्यात आलं? तर माउंट तारानाकी या पर्वताला बघा व्यक्ती म्हणून कायदेशीररित्या घोषित करण्यात आलेला आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प संसदेमध्ये कोणी मांडला? तर निर्मला सीतारामन यांनी बघा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प मांडला. अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसनुसार पगारधारकांना किती लाखापर्यंत वार्षिक उत्पन्नावर शून्य कर असणारे? तर बारा पॉईंट पंच्याहत्तर लाखावर बघा या ठिकाणी शून्य कर असणारे बघा. प्राचीन ग्र ग्रंथाचे जतन आणि सर्वेक्षण करण्यासाठी कोणतं अभियान राबवण्यात येणार आहे? तर ज्ञान भारत अभियान राबवण्यात येणार आहे बघा. कोणतं? ज्ञान भारत. प्रगती मैदानावर भारत मंड भारत मंडपममध्ये भरलेल्या भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीसचं उद्घाटन नरेंद्र मोदीच्या हस्ते झालेलं आहे बघा. मेजर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जे काही वितरण आहे बघा हे राष्ट्रपतींच्या हस्ते केलं जातं. ग्लोबल फायर पॉवरने शक्तिशाली देशांची यादी जाहीर केली, त्यानुसार दोन हजार पंचवीसच्या फोर्स फायर पॉवर रँकिंगमध्ये पहिल्या स्थानावर अमेरिका हा देश आहे बघा. कोण आहे? अमेरिका हा देश आहे.
ग्लोबल फायर पॉवर शक ने शक्तिशाली देशांच्या यादीनुसार दोन हजार पंचवीसमध्ये लष्करी सामर्थ्याच्या बाबतीत भारत हा चौथ्या क्रमांकावरती आलेला आहे पहा. भारत पुरुष संघाने फायनलमध्ये कोणत्या देशाचा पराभव करत खो खो वर्ल्ड कपचं विजेतेपद पटकवलं? तर नेपाळचा पराभव केलेला बघा. भारतीय महिला संघाने फायनलमध्ये कोणत्या देशाचा पराभव करत खो खो वर्ल्ड कप जिंकला? तर त्यांनी सुद्धा नेपाळलाच हरवलं महिलांच्या संघाने सुद्धा. दहावा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पंधरा ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कुठे साजरा करण्यात आला? तर छत्रपती संभाजीनगर. खो खो दोन हजार चोवीस विश्वकपचं आयोजन कोणत्या शहरामध्ये करण्यात आलं? तर दिल्लीमध्ये हे करण्यात आलं होतं. कुठं? दिल्लीमध्ये. खो खो दोन हजार चोवीस विश्वकप स्पर्धेमध्ये भारतीय महिला संघाने अंतिम सामन्यामध्ये कोणत्या संघाचा पराभव केला? तर नेपाळचा या ठिकाणी पराभव केलेला आहे बघा, नेपाळ. तर भारतीय महिला संघाने पहिला खो खो वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस जिंकलेला आहे बघा. भारतीय महिला संघाने अंतिम सामन्यामध्ये नेपाळ संघाचा पराभव केला. स्पर्धेमध्ये बघा एकही सामना न गमावता महिला ब्रिगेडनं पहिल्या वर्ल्ड कप ट्रॉफीवर नाव कोरत नवा इतिहास सुद्धा रचलेला आहे पहा. भारतीय महिला संघानं अंतिम लढत बघा अठ्याहत्तर चाळीस अशा फरकाने जिंकत पहिल्या वर्ल्ड कप ट्रॉफीवर आपलं नाव कोरलेलं आहे पहा. कर्णधार कोण होती? तर पिंग प्रियंका इंगळेसह अन्य खेळाडू खेळाडूंनीसुद्धा सर्वोत्तम कामगिरीचा नजराणा पेश करत पहिली वर्ल्ड कप स्पर्धा गाजवलेली आहे बघा. खो खो दोन हजार चोवीस विश्वकप स्पर्धा कोणत्या देशाच्या पुरुष संघाने जिंकली? ही सुद्धा आपल्या भारत देशाच्या जिंकलेली बघा. महिला महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस कोण बनली? तर भाग्यश्री फंड. लक्षात ठेवायचं आहे, भाग्यश्री फंड. उपविजेता कोण राहिले? तर अमृता पुजारी. बक्षीस बघा चांदीची गदा आणि एकतीस हजार रुपये या ठिकाणी बक्षीस आहे पहा. स्पर्धेचं ठिकाण बघा रामदास तडस इंडोर स्टेडियम देवळी या ठिकाणी. आयोजन झालं होतं पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला. कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष कोण आहेत? रामदास तडस आहेत बघा. ऑस्ट्रेलिया ओपन दोन हजार पंचवीस फायनल कोणी जिंकलेली आहे? तर लक्षात ठेवायचं आहे बघा आपल्याला ऑप्शन क्रमांक एक मॅडिसन किजने, लक्षात ठेवा. तर या ठिकाणी जर पाहिलं तर पुढचा प्रश्न आहे, ज्येष्ठ मराठी अभिनेते अशोक सराफ यांना नुकतेच कोणता पुरस्कार जाहीर झाला? तर पद्मश्री पुरस्कार मिळालेला बघा. अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. हे ज्येष्ठ मराठी अभिनेते पद्म पुरस्काराची घोषणा प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला करण्यात आली. या यादीमध्ये अशोक सराफ यांच्यासह महाराष्ट्रामधील इतर महत्त्वाच्या व्यक्तींचे नाव आहेत पहा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आपल्या भाषणामध्ये हे पुरस्कार जाहीर केले. UNICEF children climate risk index दोन हजार एकवीसनुसार हवामान बदलाच्या प्रतिकूल परिणामांसाठी अत्यंत संवेदनशील एकशे त्रेसष्ट देशांच्या यादीमध्ये भारताचा सव्वीसवा क्रमांक आहे. कितवा? सव्वीसवा.
युनिसेफचे कार्यकारी संचालक कोण आहेत? तर कॅथरीन रसेल आहेत. राजपथावर प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या परेडमध्ये अखिल भारतीय मुलींच्या तुकडीचं नेतृत्व कोणी केलं? एकता कुमारीने केलेले बघा. आयर्लंडच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झाली आहे? तर मायकल मार्टिन यांची निवड झालेली पहा. माता मिल्क बँकेच्या माध्यमामधून बालकांना चांगले आरोग्य लाभ देणारे महाराष्ट्र देशामधील कितव्या क्रमांकावर राहिले? तर दुसऱ्या क्रमांकावर राहिले. आणि यामध्ये पहिल्या क्रमांकावर कोण आहे बघा माता मिल्क चालवण्याच्या मध्ये, तर राजस्थान हे राज्य पहिल्या क्रमांकावरती. राष्ट्रीय बालिका दिवस दोन हजार पंचवीसची थीम कोणती आहे? तर उज्ज्वल भविष्यासाठी मुलींची सक्षमीकरण. नागरिक कायदा लागू करण्यात आला तर उत्तराखंड, लक्षात ठेवायचं आहे Uttarakhand. U double C C म्हणजे काय? युनिफॉर्म सिव्हिल कोड, लक्षात ठेवा. समान नागरिक कायदा म्हणजे काय? You see सीमध्ये लग्न, घटस्फोट, उत्तराधिकार, लिव्ह इनसाठी कायदे आहेत. अन्य देशातील राज्यापासून हे कायदे वेगळे आहेत पहा. उत्तराखंड राज्याबद्दल जर पाहिलं, राजधानी कोणती? देहरादून आहे आणि गैरसैन्य उन्हाळी बघा. स्थापना नऊ नोव्हेंबर दोन हजारला याची स्थापना झाली बघा. राज्यपाल कोण आहेत? गुरमीत सिंग आहेत. मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी आहेत. क्षेत्रफळ बघा त्रेपन्न हजार पाचशे सहासष्ट चौरस किलोमीटर बघा. कुसुमाग्रज प्रतिष्ठान यांच्या वतीने दिला जाणारा जनस्थान पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? सतीश आळेकर यांना हा जाहीर झालेला बघा. नेक्स्ट बघा, ओबेला डेटा रिपोर्टनुसार सर्वाधिक यूट्यूब वापरणारे लोक कोणत्या देशामध्ये? ते आपल्या भारत देशामध्ये आहेत. नीती आयोगाच्या दोन हजार चोवीसमधील वित्तीय आरोग्य निर्देशांक अहवाल जाहीर झाला आहे. यानुसार कोणतं राज्य वित्तीय आरोग्य निर्देशांकामध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे? तर ओडिसा हे राज्य बघा पहिल्या क्रमांकावरती बघा. पुढचा प्रश्न आहे, नुकत्याच जाहीर झालेल्या आरोग्य निर्देशांक अहवालानुसार आपलं महाराष्ट्र हे बघा कितव्या क्रमांकाला आहे? तर सहाव्या क्रमांकाला आपलं महाराष्ट्र आहे पहा. महिला एकदिवसीय क्रिकेटमधील दोन हजार चोवीस या वर्षामधील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर स्मृती मानधनाची निवड झालेली बघा. नुकतेच ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीस महिला एकेरीचा किताब कोणी जिंकला? तर मेडिसिन कीजने जिंकलेले बघा. ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीस महिला एकेरी विजेता बघा मेडिसिन कीज ही राहिलेली बघा, अमेरिकन टेनिस खेळाडू, तिचं पहिलं विजेतेपद आहे बघा. पुरुष एकेरीचा विजेता कोण आहे बघा? जेनिक सिनर आहे बघा, इटलीचे खेळाडू आहे. टेनिस ग्रँड स्लॅम दोन हजार चोवीस. त्याचबरोबर ऑस्ट्रेलियन ओपनमध्ये बघा पुरुष विजेता जेनिक सिनर इटली, महिला विजेता बघा आयरना साबालेका ही बेलारूसची बघा. त्याचप्रकारे फ्रेंच ओपन पण लक्षात ठेवा, पुरुष विजेता कार्ल अल्कराज स्पेनचा आहे बघा आणि महिला विजेता कोण आहे? एगा स्विटेक पोलंड, हे पण लक्षात ठेवायचं आहे. टेनिस ग्रँड स्लॅम दोन हजार चोवीस बघा विम्बल्डन ओपन पुरुष विजेता कोण आहे बघा विम्बल्डन ओपनमध्ये कार्ल अल्कराज स्पेनचा आहे बघा आणि महिला विजेता बार्बोरा क्रेजिकोवा ही चेक रिपब्लिकचे आहे बघा. यू एस ओपनमध्ये कोण जिंकलेलं आहे? पुरुष विजेता आहे बघा जेनिक सिनर इटली, महिला विजेता कोण आहे बघा आयरना सबालेका, लक्षात ठेवा बेलारूसची.
पुढचा प्रश्न आहे बघा, नुकतेच महाराष्ट्रामधील किती व्यक्तींना दोन हजार पंचवीस सालासाठी पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाले आहेत? तर तीन व्यक्तींना या ठिकाणी जाहीर झाले आहेत बघा. तर बघा पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस, पद्मभूषण बघा सात जणांना, पद्म पद्मविभूषण बघा सात जणांना, पद्मभूषण एकोणीसला आणि पद्मश्री बघा एकशे तेरा लोकांना या ठिकाणी जाहीर झाले आहेत बघा. मरणोत्तर बघा तेरा व्यक्तींना मिळाले आहेत, यामध्ये तेवीस महिला विजेते आहेत बघा. हा कोणाला दिला जातो? तर कला, साहित्य, शिक्षण, सार्वजनिक सेवा, विज्ञान, क्रीडा, त्याचबरोबर नागरी सेवा इत्यादी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्याला हा पुरस्कार दिला जातो बघा, राष्ट्रपतींच्या हस्ते. लक्षात ठेवायचं आहे बघा. दोन हजार चोवीसचा I C C men's T twenty cricket of the year हा जो काय कोणत्या भारतीय खेळाडूला घोषित करण्यात आलं? तर अर्शदीप सिंगला हे घोषित करण्यात आले बघा. लक्षात ठेवायचं अर्शदीप सिंगला. पुढचा प्रश्न आहे बघा, नुकतेच कोणत्या हिंदी चित्रपटाला ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी नॉमिनेशन मिळालेलं आहे? तर अनुजा या चित्रपटाला या ठिकाणी नॉमिनेशन मिळालेलं आहे बघा. अनुजा हा अमेरिकन हिंदी चित्रपट आहे. ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी नॉमिनेशन मिळालेलं आहे. निर्माते कोण आहेत बघा, गुनीत मोंगा आणि प्रियंका चोप्रा. दिग्दर्शक एडम ग्रेव्हस आणि सुचित्रा मट्टाई. यापूर्वी भारतामधील लापता लेडीज या हिंदी चित्रपटाला ऑस्कर पुरस्कारासाठी नॉमिनेशनसाठी पाठवण्यात आलं होतं, पण ते रिजेक्ट करण्यात आलं होतं बघा. ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीस लक्षात ठेवा. सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता राहिला आहे? ओपनहायमर. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक क्रिस्तोफर नोलन, हा सुद्धा ओपनहायमरचे दिग्दर्शक आहेत. अभिनेता कोण आहेत बघा, सिलियन मर्फी ओपनहायमर संदर्भामध्ये. आणि सर्वात जास्त सर्वोत्कृष्ट अभिनेत्री इमा स्टोन, लक्षात ठेवायचे पहा. नुकतेच कोणत्या राज्यामध्ये सन्मान संजीवनी ॲपचं अनावरण करण्यात आलं? तर कोणतं राज्य आहे बघा, हे हरियाणा. लक्षात ठेवायचं आहे हरियाणा. नुकतेच राष्ट्रीय बालिका दिवस चोवीस जानेवारीच्या निमित्ताने या ॲपचं अनावरण करण्यात आलं. याचा उद्देश काय बघा, लाभार्थी महिला आणि मुलींपर्यंत योजनांचा फायदा पोहोचवला. या माहिती ठेवली जाणार आहे मध्ये, म्हणजे योजनांची माहितीसाठी हे ॲप बनवलेलं बघा, लक्षात ठेवायचं आहे. याद्वारे बघा दहा ते पंचेचाळीस वयोगटामधील दारिद्र्य रेषेखालील महिला आणि मुलींना सॅनिटरी नॅपकिनचं वाटप सुद्धा केलं जाणार आहे बघा. नेक्स्ट पहा, नुकतेच स्वामित्व योजनेअंतर्गत संपत्ती कार्ड वितरण वितरण करणारा पूर्वेकडील पहिलं राज्य कोणतं आहे? तर मिझोरम हे राज्य आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. सुरुवात झाली बघा चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली बघा. या योजनेद्वारे ग्रामीण भागामधील जमिनीचे प्रगत तंत्रज्ञानाच्या सहाय्याने अचूक आराखडे रेकॉर्ड्स जमा केले जाणार आहेत बघा. जमिनीचं सर्वेक्षण करून जमिनी मालकांना त्यांच्या जमिनीची संपत्ती कार्ड दिले जातात बघा, लक्षात ठेवायचं आहे. मिझोरामची राजधानी कोणती? ऐझॉल आहे पहा. मुख्यमंत्री लाल होमा, राज्यपाल बघा व्ही के सिंग आहेत पहा.
नुकतेच राष्ट्रीय सुशासन संमेलनाचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? तर गांधीनगरमध्ये बघा हे करण्यात आलं. लक्षात ठेवा, सुशासन संमेलन आयोजन बघा केंद्रीय कार्मिक पेन्शन मंत्रालयाकडून याचं आयोजन करण्यात आलं. ठिकाण गांधीनगर, कालावधी बघा तीस एकतीस जानेवारी. याचा उद्देश डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून सार्वजनिक सेवांच्या गुणवत्तेत सुधारणा करणे. लक्षात ठेवायचं आहे, ग्लोबल ए आय शिखर संमेलन दोन हजार चोवीस कुठं झाली? हैदराबाद या ठिकाणी. त्याचबरोबर प्रवासी भारतीय दिवस दोन हजार पंचवीस भुवनेश्वर या ठिकाणी. राष्ट्रीय ई गव्हर्नन्स संमेलन दोन हजार चोवीस मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे बघा, दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यामध्ये महाराष्ट्रामधील कोणत्या महिलेवर परेड कमांडरची जबाबदारी देण्यात आली होती? तर दामिनी देशमुख. लक्षात ठेवा, दामिनी देशमुख. उत्तर अमेरिका खंडामधील सर्वोच्च शिखराचं नाव बदलून काय ठेवण्यात आलं? तर बघा माउंट मॅक मॅकेनली. लक्षात ठेवा. बुद्धिबळ विश्वकप दोन हजार पंच पंचवीसचं आयोजन आपल्या भारतामध्ये केलं जाणार आहे पहा. त्याच्यानंतर बघा, दोन हजार पंचवीसच्या भारतीय प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोणत्या देशाचे राष्ट्रपती होते? तर इंडोनेशियाचे होते पहा. नुकतेच ऑपरेशन कोल्ड वाइंड कोणी सुरू केलं? तर बी एस एफने हे चालू केलेलं आहे. कोणी? बी एस एफने. नुकतेच राष्ट्रीय मतदार दिवस कधी साजरा करण्यात आला? तर पंचवीस जानेवारीला साजरा करण्यात आला बघा. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच राष्ट्रीय अनुसूचित जाती स्वास्थ्य संमेलन दोन हजार पंचवीसचं आयोजन कुठे करण्यात आलं? तर दिल्लीमध्ये हे करण्यात आलं आहे बघा.